प्रदेशमध्ये मुसळधार पावसाने थैमान घातलंय. हिमाचलच्या कुल्लू, मंडी या भागामध्ये पावसामुळे आपत्कालीन स्थिती निर्माण झाली आहे. हिमाचलमधील पावसाचं रौद्ररूप पाहूयात या रिपोर्टमधून.
पुल गया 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 गया, पुल गया.
हिमाचलच्या कुल्लूमध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. गेल्या 24 तासांपासून संततधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडल्यात. कुल्लूच्या मणिकर्ण घाटामध्ये नदीवरील पूल वाहून गेलाय. भूस्खलनामुळे नद्यांमधून मातीचे ढिगारे वाहत आहेत. या ढिगाऱ्यांच्या प्रवाहात पूल सुद्धा वाहून गेलाय. या व्हिडिओमध्ये आपण नदीवरचा पूल वाहून जाताना पाहतोय. मात्र हिमाचल प्रदेशमधून पावसाची आणखी काही भयानक दृश्य समोर आली आहेत. या व्हिडिओमध्ये चक्क जेसीबी पाण्यामध्ये वाहून जाताना दिसतोय. एवढंच नाही तर चारचाकी गाड्या, टेम्पो सुद्धा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेत. हिमाचल प्रदेशमधील कुल्लूमध्ये नद्यांना आलेला पूर पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काल रात्रीपासून कुल्लू भागात मुसळधार पाऊस बरसतोय. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्यात. शिवाय नदीकाठच्या वस्त्यांमधील नागरिकांचंही स्थलांतर करण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या मंडी जिल्ह्यातला हा व्हिडिओ पाहूयात. या व्हिडिओमध्ये एक मोठा दगड डोंगरावरून खाली कोसळलाय. हा दगड एका घरावर जाऊन थांबला. मुसळधार पावसामुळे डोंगर भागातील जमीन भुसभुशीत झालीय, ज्यामुळे डोंगरावरून दरडी कोसळण्याचं प्रमाण सुद्धा वाढलंय. हिमाचलच्या लाहुल भागातला हा व्हिडिओ थक्क करणारा आहे. आतापर्यंत तुम्ही नदीत मातीचे ढिगारे पाहिलेत, कार, टेम्पो, जेसीबी वाहून जाताना पाहिले, पण या व्हिडिओमध्ये चक्क दगडांची नदी वाहताना दिसतीये. दोन डोंगरांच्या मधून वाहणाऱ्या नदीत भले मोठे दगड अगदी सहज वाहून जात आहेत. जे दगड तुम्हाला हातानं हलवणं सुद्धा शक्य होणार नाही, ते दगड अगदी सहज वाहून जाताना पाहायला मिळतात. पावसानं इतकं रौद्ररूप धारण केलंय की प्रवाहाच्या मार्गात जे आडवं येईल ते वाहून जाईल अशी स्थिती आहे. आता कुल्लू मधला हा व्हिडिओ पहा. ही कोणती नदी किंवा ओढा नाही, हा कुल्लू मधला भूमतीर मार्ग आहे. इथे रस्त्याच्या बाजूनच नदी वाहतीये, पण पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की चक्क रस्ताच नदीच्या पाण्यात वाहून गेलाय.